शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, पक्ष फोडले हो त्यांचे, आमदार फोडले, खासदार फोडले. उद्धव ठाकरेंना तर इतक्या वेदना झाल्या असतील, 40 आमदार एकदाच पळवले, स्वतःलाही त्यांना सत्तेतून खाली खेचलं. मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी, मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो काही कट रचला, जे काही राजकीय व्यूहरचना रचल्या गेल्या, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं पक्ष फोडाफोडी केली, असं राजकारण महाराष्ट्रात तर कधी घडलेलंच नव्हतं, परंतु महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला सुद्धा बट्टा कधीच लागलेला नव्हता. पण ती सगळी लोक सत्तेमध्ये आज 2-2.5 वर्ष झालं आहेत. लोकसभा निवडणूक आली, उद्धव ठाकरे खचले नाहीत, शिवसैनिक खचले नाहीत. जेवढे काही मुठभर मावळे सोबत घेतले, प्रामाणिक शिवसैनिक सोबत घेतले, त्यांनी ज्या पद्धतीचा लोकसभेचा किल्ला लढला, यश मिळवलं. अहो सगळं म्हणजे एक राजकीय वादळ आलं, ते मतलबी वादळ होतं, स्वार्थी वादळ होतं, जे दिल्लीकडून आलं, सुरत मार्गे गुवाहाटीला घेऊन गेले. त्या वादळात उद्धव ठाकरेंचं जे काही होतं नव्हतं तेवढं वादळात उडून गेलं. अजून 2-4 महिन्यांनी वादळ आलं, शरद पवारांचं सगळं घेऊन गेले. वयाच्या 84 वर्षाच्या त्या राज्याच्या देशाच्या महान नेत्याला त्रास देण्याचं काम त्यांच्याच पुतण्याकडून झालं आणि उद्धव ठाकरेंना त्यांच्याच शिवसैनिकांकडून झालं. पण ते खचले नाही आणि थांबले पण नाही. प्रामाणिकपणे ती सगळी परिस्थिती हाताळली. लोकसभेचा परफॉर्मन्स इतका भारी दाखवला की 10 जागा घेतल्या शरद पवारांनी, 8 जिंकल्या. उद्धव ठाकरेंनी सुद्धा 9 जागा जिंकल्या. भाजपची आणि अजित पवारांची लोकसभेच्या निवडणुकीत धुळधाण उडवली. साधी गोष्ट नाही मित्रांनो. आणि हे सगळं होत असताना जी निघून गेली होती घर सोडून, जेवढे आमदार असतील, खासदार असतील, आता खासदार तर त्याच्यातले सगळे निम्मे पडले, 1, 2, 4 निवडून आले, बाकीच्यांचं तर अवघड झालं. आणि सगळे स्वार्थासाठी गेले होते, सरकारमध्ये आपल्याला काहीतरी मिळेल म्हणून. घडलं वेगळंच. आणि महाराष्ट्रासमोर एक खरा पर्याय लक्षात आला की हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे आणि प्रामाणिक लोकांचा महाराष्ट्र आहे. गद्दारांना इथं स्थान नाही आणि बंडखोरांना मार्केटमध्ये किंमत नाही. महाविकास आघाडी निर्माण झाली, ती ताकदीनं लढली आणि जिंकली. त्या उद्धव ठाकरेंना काल प्रश्न विचारला गेला, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या अर्थात एनडीएच्या यशानंतर शरद पवारांना प्रश्न विचारला गेला की तुमची आता हवाय महाराष्ट्रामध्ये, तुमचा परफॉर्मन्स चांगला आहे, मॅन ऑफ the series तुम्ही जिंकलेला आहे आणि खरंय जे जे काही उद्धव ठाकरेंनी शरद पवारांनी स्टेटमेंट लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केले, सत्तेपासून दूर ठेवू, ते झालंच. फक्त नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंनी म्हणजे जर नसतं त्या ठिकाणी जुगाड लावलं, स्टेपनी म्हणून नसतं त्या ठिकाणी वापर होऊ दिला, तर मोदी साहेबांकडे बहुमत नव्हतं, 400 पार तर गाशा गुंडाळलेलाच होता. त्यांना पत्रकारांनी पुढचा प्रश्न विचारला, आता बरेच जे शिंदे गटात लोक गेले, जे अजित पवार गटात लोक गेलेत, कदाचित ते वापस येण्याची शक्यता आहे, तुम्ही त्यांना परत पक्षात घेणार का? शरद पवारांनी सांगितलं अजिबात घेणार नाही, जे निघून गेलेत त्यांना नो एंट्री. उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला तुम्ही घेणार आहेत का? ते म्हणले चालणार नाही, ज्यांनी आमच्या सोबत गद्दारी केली, ज्यांनी आमच्या सोबत बेवफाई केली आणि जे मिंदे गटात गेले त्यांना परत प्रवेश मिळणार नाही, काहीही झालं तरी, लोटांगण घेतले तरी, साध्या शब्दात जर सांगायचं म्हटलं म्हणजे याचा अर्थ उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, महाविकास आघाडी एवढी पक्की आहे आणि लोकांच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या मनामध्ये जे काही महाराष्ट्राचं हित आहे ते महाविकास आघाडी आणि त्यांचे सगळे मित्रपक्ष हे जबाबदारी घेतील. ठीक आहे, लोकसभेची गणित इतर राज्यांनी त्या ठिकाणी जुळवली म्हणून मोदीजी प्रधानमंत्री झाले, शुभेच्छा त्यांना. परंतु आता जर विधानसभेत सुद्धा जर महाविकास आघाडीची अशीच एकी राहिली आणि परफॉर्मन्स चांगला राहिला, सगळ्या महाराष्ट्राने जर ताकद व्यवस्थित दिली, मित्रांनो तुम्हाला जर सगळ्यांनी म्हणजे तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र जर म्हटले तर मला असं वाटतं मंत्रालयावर महाविकास आघाडीचाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. देशाच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी आणि तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी ते गरजेचं आहे देशाच्या. बरं, आत्ताची भाजपची परिस्थिती अशी आहे, म्हणजे एकीकडे अजित पवारांना शरद पवारांनी दारं बंद केली, जे जे काही उद्धव ठाकरेंना सोडून गेले ते मातोश्रीचे दरवाजे बंद केले गेले. आज अजितदादा सारख्या नेत्याची जे राज्यातल्या 2 नंबरचं पद आहे, भाजपचेच सगळे आमदार बैठकीत सांगतात की अजित पवारांमुळे आपल्याला मतं मिळालेली नाहीत, आपले उमेदवार पडले, आपल्याला कुठला फायदा नाही झाला, मग त्यांना सत्तेत ठेवायची गरज काय? भाजपच्या आमदाराचाच बैठकीमध्ये जाहीर विरोध आहे म्हणल्यावर बोला आता काय.
म्हणजे ही अवस्था झाली, इकडं पक्ष फोडून, आमदार पळवून, खासदार पळवून तिकडे जाऊन, म्हणजे ते नाही का फुफुट्यातून उठला आणि धुरळ्यात गेला असं म्हणायला अवस्था काय सांगता येणार नाही. सांगायचा मुद्दा एवढाच आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण कसं असतं. या देशासाठी महाराष्ट्रातले सगळे सर्व पक्षीय नेते महाराष्ट्राची अस्मिता आहे, सर्व पक्षीय, मग ते भाजपचे असू द्या, उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या, मनसेचे असू द्या, कुठल्याही पक्षाचे, सगळ्या गटाचे असू द्या, संभाजी ब्रिगेड पर्यंत सगळे प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करतोय आणि महाराष्ट्राच्या हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी काम करतोय. विचारधारा वेगळी असू शकतात, पक्ष वेगळे असू शकतात, मतभेद असू शकतात, पण एखाद्याचं घर फोडणे, पक्ष फोडणे, आमदार फोडणे, घाणेरडं राजकारण करणे आणि लोक आपल्या कळपात येत नाही, आपल्या सोबत येत नाही म्हणल्यावर त्यांना भीती दाखवणे, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स, हा म्हणजे जो एक पुरुषार्थ असतो, एक स्वाभिमानी वृत्ती असते किंवा एक लढवय्या वृत्ती असते, ती अजिबात नाही. लोकांना घाबरून तर कुणी पण काय पण करेल ना, पण ते किती दिवस टिकणार आहे? आज हे टिकतंय का? आज जर भाजपमध्ये शिंदे गट, अजित पवार गट आणि देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे भाजप, हे सगळे तिघं एकत्र आहेत, युती नावाने ते सरकार चालवतात, त्यांच्यातच आलबेल नाही, मतभेद आहेत, तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय? आणि म्हणून ह्यांना नो एंट्री आहे, कारण तिकडेही यांचं काय होणार नाही आणि उद्या त्या सगळ्यांचं करिअर अंधारमय आहे, म्हणून इकडे सुद्धा त्या सगळे दरवाजे बंद केलेत. आणि अजून काय घडतंय भविष्यात महाराष्ट्रात आपल्याला पाहायचंच आहे. तोपर्यंत आपण विचार करत राहू आणि पाणी तापत राहू देऊ. पटतंय ना तुम्हाला? जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सत्य की जय हो.